इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे घर जळून खाक. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील घटना, सुदैवाने जीवितहानी टळली. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे 18 नोव्हेंबर रोजी गावातील हरी सखाराम नांदणे यांचे घरातील इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागून घरातील टीव्ही, इलेक्ट्रिक शेगडी, कूलर व इतर सामान यासह शेतातील पीक, कपडे, कागदपत्रे तर कुटुंबाच्या उपजीविकेचे साधने पूर्ण जळून खाक झाल्याची घटना घडली. अत्यंत गरीब व घर बांधण्याकरिता पुढे धजत असलेले हरी नांदणे हे आपला मुलगा श्रीकृष्ण नांदणे याच्या मदतीने राबराब राबतात. नुकतेच ग्रामपंचायतमध्ये त्यांचे घरकुलाचा पहिला हप्ता त्यांच्या खात्यात मिळाला. त्यांनी ते पैसे काढून रोख रक्कम व जमा असलेली जवळची काही रक्कम मिळून जमा असलेली 60,000 रक्कम सुद्धा जळून खाक झाली. सुदैवाने घरातील लहान मुले व कुटुंबीय सदस्य बाजारात गेले होते, त्यामुळे घरात कोणीही नसल्याने जीवितहानी टळली. मात्र कुटुंबाचे शेतातील पीक, रोख रक्कम, दाळदाना व घरातील वस्तू मिळून 8 ते 10 लाखापर्यंत नुकसान झाले आहे. माहिती मिळताच ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ सहानुभूती रूपात 5,000 रुपये चेक देऊन मदत दिली. मात्र अंगावरचे कपडे सोडून नांदणे कुटुंबियांचे काहीच शिल्लक राहिले नसून कुटुंबीय उघड्यावर आले आहे. शासनाकडून आर्थिक मदतीची मागणी कुटुंबियांनी केली आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
घरी नव्हतो आम्ही, बाजारात जायला होतो, कुलप लायला ते घराले, लेकरं होते घरी. आणि काय झालं काय सांग, एकदम लेकरं लढायला लागले होते घरी.
शेजारच्या घरी होते लेकरं.
बंदी टीव्ही जळली, पण धान्य गिन्ने बंद, गहू दाना बंद, काहीच नाही राहिलं, कपडे बी नाही राहिले. आधार कार्ड होते लेकराचे कपाटात, ते बी जळले. ते आम्ही जेवण करायला दुसऱ्याच्या घरी हा, खायला बी काहीच नाही राहिलं आम्हाला घरात. अंगावर कपडे नाहीत ना काहीच नाही. टीव्ही शेगडी बंदी, कपाटात कागदपत्र होते तेही बंदी जळाले, काहीच नाही राहिलं. आधार कार्ड बंदी, कपडे काहीच नाही. आमच्या लेकराच्या अंगातही कपडे नाहीत राहिले, काहीच नाही.
वानखेड, हरी सखाराम नांदणे.
बरं, काय काय घटना घडली तुमच्या घरी?
हे आता काही लाईनचं झालं म्हणतात बुवा, लाईनच्यामुळे मा कापूसही जायला, दाय दाना गहू सारं जायलं, वळ्या फळ्या सारं जायला, आमचं खायला काहीच नाही.
बरं, हे घटना कशी काय घडली? तुम्ही कुठं होते?
आम्ही संग्रामपूरला जायला होतो जरा कुलूप लावून.
बरं, घर बंद होतं?
हो.
बरं.
घरी कोणीच नव्हतं.
काय मागणी आहे तुमची मग आता?
आता काही मदत करा बुवा शासनानं, चालते.
बरं.
अंगावरचे कपडेच राहिले फक्त आमचे.
बाकी सगळं जळून खाक झालं.
हो.
तुमच्या घरी कापूस होता शेतातला?
हो.
किती होता?
5-6 क्विंटल.
पूर्ण जळाला?
पूर्ण जळाला. हा राख पडेला याठी पहा ना कापूस.
अजून तुरीची डाळ वगैरे काय दायदाना होता?
तुरीची डाळ, दाना, वळ्या सारं जाईल. आमची मुंगा डाळ, तुरीची डाळ, खायचं सबन जाईल.
भांडे कुंडे?
भांडेही जायले, भांडेही 2-3 सट होते घे.
अजून काय होतं? मोठी वस्तू काय होती घरात तुमच्या? कूलर, फ्रीज, TV काय?
कपाट, फ्रीज, तिंगे सारं जाईल.
सगळं जळालं?
हो, सगळं जळालं साहेब.
बरं, किती नुकसान झालं तुमचं टोटल पूर्ण?
टोटल झालं मा 10 लाखाचं.
बरं बरं, ठीक आहे.
बासनच लय होते नदीचे आणि सारे बासनं होते बा. आणि
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.